जय शिवराय मित्रांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, YouTube channel चालू करण्याच्या मागे आपला हेतू हाच असतो की आपल्याला YouTubeमधून अर्निंग करायची आहे, YouTubeमधून आपल्याला पेमेंट पाहिजे आहे, पैसे आपल्याला YouTubeमधून कमवायचे आहेत, हा आपला उद्देश असतो. कोणाचा उद्देश हाच आहे, ज्यांनी ज्यांनी YouTube channel चालू केलेले आहे की आपल्याला YouTubeमधून पैसे मिळाले पाहिजे. YouTube प्रत्येक एक हजार व्ह्यूजच्या मागे किती पैसे देते, कशा प्रकारे पैसे देते आणि त्यांचा गणित काय असते, हे सगळे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. प्रत्येक एक हजार व्ह्यूजच्या मागे YouTube जे आहे आपल्याला किती पैसे देते आणि त्या पैशाचे कॅल्क्युलेशन YouTube कसं करतं, हे सगळे तुम्हाला आज व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये विथ प्रूफ बघायला मिळणार आहे. सो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका, कारण की कशा प्रकारे YouTubeचे पेमेंट आपल्याला येतं हे सगळे तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. जर चॅनेलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनेलचा एक नवीन व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. प्रत्येक हजार व्ह्यूजच्या मागे YouTube कशा प्रकारे आपल्याला रेव्हेन्यू देते हे तुम्हाला आजच्या आज सगळे बघायला मिळणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा आपले चॅनेल सुरू करतो आणि चॅनेल एकदा का मॉनिटाईज झाले त्यानंतर आपल्याला YouTubeकडून पेमेंट यायला सुरुवात होते आणि YouTube हे जे पेमेंट आहे हे पेमेंट तुमच्या व्हिडिओ व्हिडिओ तर व्हिडिओमुळे तुम्हाला देत नाही. म्हणजे तुम्हाला किती तुम्ही किती व्हिडिओ पब्लिश केलेले आहेत, तुम्हाला किती व्ह्यूज मिळालेले आहेत, व्ह्यूजवरती तुम्हाला तुमचा पेमेंट मिळत नाही. आपण कितीही बोललो की एक हजार व्ह्यूजच्या मागे तुम्हाला किती पेमेंट मिळतो किंवा किती रेव्हेन्यू मिळते, तर तुम्ही किती व्हिडिओज टाकता किंवा तुम्हाला किती व्ह्यूज मिळतात, पण असं नसतं. तर मित्रांनो, तुम्हाला जेवढे जास्त व्ह्यूज मिळतील तेवढे जास्त रेव्हेन्यू मिळतो. पण YouTube जे आहे ते आपल्याला व्ह्यूजमुळे पैसे देत नाही. तर YouTubeमधून आपल्याला जे काही रेव्हेन्यू मिळतो, जे काही पैसे मिळतात ते पैसे फक्त ॲड्समुळे मिळतात. आपल्याला व्हिडिओवरती ज्या काही ॲड लागतात त्या ॲडमुळे YouTube आपल्याला पैसे देतो. आणि YouTubeने जे स्वतःचे गणित तयार करून ठेवलेले आहे की तुम्ही जर एक हजार व्ह्यूज व्ह्यूजच्या मागे त्या व्हिडिओला मिळाले तर त्या एक हजार व्ह्यूजच्या मागे किती ॲड्स लागल्यात, मग त्या ॲड ॲड्स त्या ज्या ॲड्स आहेत त्या ॲड्स कशा प्रकारचे आहेत, त्यात जो जो काही ॲड लावणार आहे त्याने किती त्याच्यावरती खर्च केलेला आहे आणि मग तो खर्च सगळा मिळून कशा प्रकारे तो डिवाइड करायचे आहे, किती पर्सेंटेज स्वतःला ठेवायचे, किती पर्सेंटेज त्या क्रिएटरला द्यायचे आहे, हे सगळे गणित जे आहे ती यूट्यूबरने एक फॉर्म्युला फिक्स करून ठेवलेला आहे. म्हणून नेहमी जेव्हा आपण कधीही बघतो किंवा कधीही कोणाला विचारतो तेव्हा नेहमी हाच प्रश्न असतो की एक हजार व्ह्यूजच्या मागे किती पेमेंट मिळतो. तर सगळ्यात पहिल्यांदा हे समजून घेऊया की यूट्यूबद्वारे जो आपल्याला पेमेंट मिळतो तो वेगवेगळ्या गोष्टीवर डिपेंड असतो, वेगवेगळ्या गोष्टीवर डिपेंड असतो. जसे की सगळ्यात पहिल्यांदा कशा प्रकारचे ॲड्स तुमच्या व्हिडिओवरती लागत आहे हा एक गोष्ट आहे. लोकेशन एक गोष्ट आहे की तुम्ही कोणते लोकेशनद्वारे लोक तुमचे व्हिडिओ बघत आहेत, कुठून कुठून व्हिडिओ बघत आहेत, ही दुसरी गोष्ट आहे. तिसरी गोष्ट आहे की तुम्ही ज्या ॲड्स तुमच्या व्हिडिओवरती लावले गेले आहेत त्या ॲडमध्ये ॲड ब्लॉकर्स लावलेले आहेत किंवा नाही, ही तिसरी गोष्ट आहे. कारण क्या कारण की ज्यावेळेस तुम्ही ॲड ब्लॉकर्स तुमचे ॲडमध्ये लाव लावता, जेवढे जास्त तुम्ही ब्लॉकर्स लावलेले असतील तेवढे जास्त ॲड्स तुमच्या व्हिडिओवरती चालतील आणि तेवढा जास्त रेव्हेन्यू तुम्हाला मिळेल. त्यानंतर तुमच्या व्हिडिओचा लेंथ किती आहे. आता यूट्यूबने असे केलेले आहे की आठ मिनिटावरती ज्या व्हिडिओ लेंथ असेल, म्हणजे जे एकदम long video असतील आठ मिनिटाच्या वरती, तर आठ मिनिटाच्या वरती ज्यांचे व्हिडिओ असतील त्यांच्या व्हिडिओमध्ये ज्यामध्ये ॲड्स येतात ना, मिड रोल ॲड्स ज्याला म्हणतात, त्या ॲड्स youtube दाख दाखवतं. आठ मिनिटाच्या वरती ज्याचा व्हिडिओ असेल त्याच्यासाठी आणि ज्याच्या ज्याच्या व्हिडिओ आठ मिनिटाच्या खाली असेल त्या फक्त एक सुरुवातीचा ॲड, म्हणजे जेव्हा जेव्हा व्हिडिओ चालू होतो तेव्हा सुरुवातीचा ॲड आणि एक शेवटचे ॲड असे दोनच ॲड मिळणार. पण ज्याचे व्हिडिओ आठ मिनिटापेक्षा जास्त असतो त्यांना मिड रोल ॲड्स देखील मिळतात. म्हणून जे कोणी क्रिएटर्स कमी लेंथवाले व्हिडिओ बनवत असतील, ज्याचे चॅनल मॉनिटाईज झालेले आहेत पण ते फक्त दोन मिनिट, तीन मिनिट किंवा चार मिनिटाचे व्हिडिओ बनवत असतील, तर असे न करता आठ मिनिटापेक्षा जास्त व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त ॲड्स तुमच्या व्हिडिओवरती लागतील आणि तुम्हाला तेवढा जास्त रेव्हेन्यू मिळेल. आणि म्हणूनच आता आता यूट्यूबने मिड रोल ॲड्स आपण स्वतः मॅन्युअली कसे टाकू शकतो ते देखील एक फ्युचर दिलेले आहे. तर हे बघा, अशा प्रकारे तुम्ही ॲड जे आहे तुमच्या एका व्हिडिओ जायचे आहे आणि जिथे डॉलरची साईन दिस दिसत आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचे ॲड्स मॅनेज करू शकता. ॲड्स तुम्हाला कशा प्रकारे तुम्हाला जिथे असे वाटले की तुम्हाला या ठिकाणी ॲड लावायचे आहे तुम्ही त्या ठिकाणी ॲड लावू शकता. आणि मग हे youtube revenue चोवीस आवर्समध्ये, आणि मग यूट्यूबला जर असे वाटले की हा बाबा परफेक्ट टायमिंगवरती ॲड्स लागलेले आहेत किंवा आपण एवढ्या ॲड्स देऊ शकतो या व्हिडिओवरती वरती एवढ्या जास्तीत जास्त व्ह्यूज देण्याचा प्रयत्न करतो.
किंवा आपण एवढे ॲड्स देऊ शकतो. या व्हिडिओवरती जास्तीत जास्त ॲड देण्याचा प्रयत्न करतो. आणि जर तुम्ही तुमच्या मॅन्युअली ॲड्स लावल्या नाहीत तर स्वतःचे व्ह्यूज व्ह्यूजना ॲड्स लावतो, मग ते बी कदाचित त्या कमी ॲड्स असू शकतात, पण आठ मिनिटापेक्षा जास्त long video असेल ना तर तुम्हाला नक्की जास्त ॲड्स मिळतील. तुम्हाला मॅन्युअली देखील लावायची आहे. यूट्यूबला रेव्हेन्यू करतो, मॅन्युअली लावल्यानंतर देखील youtube रेव्हेन्यू करतो चोवीस तासाच्या आतमध्ये. आणि यूट्यूबला असे यूट्यूबला असे वाटले की आपण जास्तीत जास्त ॲड्स या व्हिडिओवरती लावू शकतो, तर youtube youtube जास्तीत जास्त ॲड ॲड्स त्या व्हिडिओवरती लावते. म्हणून कधी कधी आठ मिनिटापेक्षा जास्त व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त रेव्हेन्यू मिळेल. त्यानंतर तुमचे सबस्क्राईब किती आहेत यावर देखील तुमचा रेव्हेन्यू आहे ते रेव्हेन्यू डिपेंड करते. आता ज्याचे सबस्क्राईब कमी आहेत, चॅनेल मॉनिटाईज झालेले आहेत पण सबस्क्राईब कमी आहेत, तर सो सबस्क्राईब कमी असल्यामुळे खूप कमी लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचतो. यूट्यूबने कितीही व्हिडिओ लोकांना रिकमेंड केले तरी सबस्क्राईब कमी असल्यामुळे ती ती लोकं पर्यंत कमी पोहोचतो. त्यामुळे तुम्हाला मिळे मिळा मिळणारा रेव्हेन्यू देखील कमी असतो. पण ज्याचे सबस्क्राईब कमी जास्त पण ज्याचे सबस्क्राईब खूप जास्त आहेत, लाखोमध्ये आहेत, करोडोमध्ये आहेत, तेवढे जास्त त्यांना व्ह्यूज मिळतात आणि तेवढी जास्त त्यांची अर्निंग होते. म्हणून सबस्क्राईब हा देखील मुद्दा खूप मॅटर. ज्या वेळेस तुम्ही यूट्यूबकडून रेव्हेन्यू घेता, ज्यावेळेस तुम्ही यूट्यूबकडून पेमेंट घेता, त्यानंतर सगळ्यात शेवटचा मुद्दा आणि खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, तुम्ही कोणत्या प्रकारे कोणत्या निश्चित तुम्ही व्हिडिओ बनवत आहेत, कोणत्या कॅटेगरीचे व्हिडिओ तुम्ही बनवत आहात, त्यावर देखील तुमचा रेव्हेन्यू किंवा किती जनरेट होतो, तुमचा पेमेंट किती जनरेट होतो, कोणत्या प्रकारे ॲड्स लावलेला जातात हे youtube ठरवते. त्यामुळे देखील खूप महत्त्वाचा रे आहे. रेव्हेन्यू तुम्हाला रेव्हेन्यू जर जास्त पाहिजे असेल तर त्या प्रकारचे निश तुम्हाला तुम्हाला प्रकारचे कंटेंट, त्या प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ बनवावी लागतील. त्या निशच्या अंडर जे काही व्हिडिओज येतील, जे काही कंटेंट येतील, त्या प्रकारचे कंटेंट तुम्हाला, त्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बनवावे लागतील. तर हे काही मुद्दे झाले ज्यावरती आपण रेव्हेन्यू अवलंबून असतो, आपल्याला पेमेंट अवलंबून असतो की youtube आपल्याला कशा प्रकारे पेमेंट करेल, की ॲड टाईप. त्यानंतर तुमचे सबस्क्राईब किती आहे, तुम्ही कोणत्या प्रकारे कॅटेगरी निवडता निवडत आहात, त्यानंतर तुमचे व्ह्यूज कोणत्या कंट्रीचे आहे, जसे की व्ह्यूज तुमचे यू के, कॅनडा, यू एस म्हणजे साईड कंट्रीचे असतील, वेस्टर्न साईड कंट्रीचे असतील, तर तुम्हाला मिळणारा आर आय पी एम हा खूप जास्त मिळ मिळत असतो. तुम्हाला एक हजार व्ह्यूजच्या मागे काही रेव्हेन्यू मिळतो, तो खूप जास्त असतो. पण तुमचे व्ह्यूज जर इंडिया म्हणजे ईस्टर्न ईस्टर्न देशातील असतील, इंडिया, पाकिस्तान, नेपाळ, भूतान अशा प्रकारे असतील तर तुम्हाला मिळणारे जे आर आर पी एम आहे ते खूप कमी असतो. म्हणून त्याचे खास करून इंग्लिशमध्ये चॅनेल्स असतात त्यांचा आर पी एम जो आहे तो खूप जास्त असतो, कारण की त्या जास्तीत जास्त करून त्या साईडचे असल्यामुळे त्यांना मिळणार जो ॲड कॅटेगरी असतात त्यांना मिळणार जो आर पी एम असतो तो खूप जास्त असतो. तर आता आपण जेवढे मुद्दे बघितले, जेवढे पॉईंट्स बघितले तेवढे सगळे खूप जास्त महत्त्वाचे असतात यूट्यूबकडून पेमेंट मिळवण्यासाठी. कारण यामधले जसे की मी सांगितले, तुमचे जर व्ह्यूज बाहेरचे असतील, बघणारे असतील तर त्या ठिकाणी आर पी एम किती आहे, सी पी एम किती आहे, हा त्या हिशोबाने तुम्हाला पैसे मिळतील. तुमचे व्ह्यूज जास्त इंडियामधले असतील असतील तर इंडियामधले असतील तर इंडियामध्ये C P M R P M खूप कमी आहे, तर त्या हिशोबाने तुमच्या व्हिडिओला ॲडवरती तुमच्या व्हिडिओवरती पैसे मिळतात. त्यानंतर youtube जे आहे, आता youtube कॅल्क्युलेट कशा प्रकारे कर करते, अशा प्रकारे आपल्याला रि रेव्हेन्यू मिळतो, पेमेंट मिळतो. पण youtube सगळी पेमेंट, सगळे रेव्हेन्यू आप आपल्याला देतो का, तर नाही देत. YouTubeचा फॉर्म्युला आहे पंचेचाळीस टक्के youtube जे काही ॲड्स रेव्हेन्यू मिळ मिळतं ते त्यामधला पंचेचाळीस टक्के रेव्हेन्यू जो आपल्याला youtube स्वतःकडे ठेवतो आणि पंचावन्न टक्के रेव्हेन्यू जो आहे youtube क्रिएटरला दे देतो. हे झाले long व्हिडिओच्या बाबतीत. शॉर्टचा फॉर्म्युला जो आहे तो वेगळा आहे, long व्हिडिओचा फॉर्म्युला जो तो वेगळा आहे. long व्हिडिओमध्ये पंचेचाळीस टक्के स्वतःकडे ठेवतो आणि पंचावन्न टक्के रेव्हेन्यू क्रिएटरला देतो. पण शॉर्टच्या मध्ये पंचावन्न पर्सेंटेज जे आहे ते स्वतःकडे ठेवतो आणि पंचेचाळीस पर्सेंटेज हा क्रिएटरला देत असतो. शॉर्ट long व्हिडिओ आपल्याला माहिती आहे, इकडे आपल्याला स्वतःच्या व्हिडिओवरती ॲड्स लागतात, त्यामधून आपल्याला रेव्हेन्यू मिळतो. पण शॉर्ट व्हिडिओचा कसे आहे, आता आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये जेव्हा आपण स्क्रोल करतो किंवा तीन चार शॉर्ट्स निघून गेल्यानंतर एक पाचव्या याच्यामध्ये ॲड लागतो, बरोबर. एक पहिला शॉर्ट बघितल्यानंतर, दुसरा शॉर्ट बघितल्यानंतर, तिसरा शॉर्ट बघितल्यानंतर, चौथा बघितल्यानंतर आणि पाचव्या वेळेस एखादी ॲड येते, तर ती पाचव्या वेळेस आलेली ॲड जी आहे त्या ॲडमधून जो काही रेव्हेन्यू मिळतो तो रेव्हेन्यू पहिले जे काही पाच शॉर्ट्सवरती गेलेले आहेत ना त्या पाच शॉर्ट्समध्ये डिवायडेड होतो आणि त्या पाच शॉर्ट्समध्ये समजा चार शॉर्ट्स मोनिटाईज झालेले आहेत, म्हणजे चार चॅनल मोनिटाईज झालेले आहेत, तर त्या ॲडमधून जो काही रेव्हेन्यू मिळणार आहे तो पंचेचाळीस टक्के तर चार ॲडला मिळून आहे. आणि जे काही एक चॅनलचे मॉनिटाईज झालेले नाही आहे पण त्या शॉर्ट्स मात्र आलेला आहे, तर त्या शॉर्ट्सवरती जेवढा काही रेव्हेन्यू मिळणार आहे तेवढा सगळे रेव्हेन्यू youtube स्वतः घेणार आहे. तर अशा प्रकारे long video आणि शॉर्ट व्हिडिओवरती YouTubeने स्वतःचा एक फॉर्म्युला ठरवलेला आहे की किती पर्सेंटेज स्वतःकडे ठेवायचे आहे आणि किती पर्सेंटेज क्रिएटरला द्यायचे आहे. आता मला खूप वेळा आर पी एम आणि सी पी एमच्या बाबतीत प्रश्न विचारला गेलेला आहे की आर पी एम काही काय असतो, सी पी एम काय असतो. तर फक्त तुम्हाला एवढे लक्षात ठेवायचे आहे की आर पी एम आपल्याला आपले स्वतःचे पैसे असतात, म्हणजे त्या क्रिएटरचे पैसे असतात जे काही होऊन आलेले असतात, आपल्याला स्वतःचे पैसे असतात. ते तुम्हाला मी इथे व्हिडिओज दाखवले. तर आर पी एम जो असतो ते स्वतःचे पैसे आपल्याला रेव्हेन्यू पर माईल आपल्याला स्वतःच्या एक हजारच्या व्ह्यूच्या पाठीमागे किती आपल्याला रेव्हेन्यू मिळते मिळतो आहे ते असते. आर पी एम आणि सी पी एम डायरेक्ट जो ॲडव्हर्टायझर असतो तो यूट्यूबरला किती किती पैसे देतो आणि सी पी एम झाली आणि मग त्या सी पी एममधून यूट्यूबर ते कार्ड करून आपल्याला आर पी एम दे देतो. तर साध्या सोप्या भाषेमध्ये सांगायचे झाले तर आर पी एम हा आपले स्वतःचे पैसे असते आलेले असते. आर पी एम आणि सी पी एम जे असते ते पूर्ण पैसे असतात, जे ज्याचे काटछाट व्हायची बाकी असेल तर पुढे मी दोन व्हिडिओ लागणारे एक लॉंग व्हिडिओला लॉंग व्हिडिओमध्ये कशा प्रकारे रेव्हेन्यू मिळतो आणि शॉर्टमध्ये कशा प्रकारे रेव्हेन्यू मिळते हे तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. तर आर पी एम आणि सी पी एम खूप सोप्या गोष्ट आहेत. आर पी एम आपल्याला स्वतःला आपले जे पैसे असतात ते म्हणजे R P M, C P M. जो ॲडव्हर्टायझर असतो तो यूट्यूबवरती जे काही ॲड्स लावतो त्याचे जे काही पैसे यूट्यूबला मिळतात ते पूर्ण पैसे म्हणजे सी पी एम आणि आर पी एम म्हणजे ते काटछाट होऊन जो काही youtube जो असतो स्वतःचे रेव्हेन्यू काढून घेऊन जे काही आपल्याला मिळते ते असते आर पी एम. आता आपण बघूया कोणत्या कॅटेगरीला कोणता निशाला एक हजारच्या मागे किती रेव्हेन्यू मिळते मिळतो. फायनान्स, बिझनेस, अर्निंग बद्दलची माहिती येतात. कशा प्रकारे कमवले पाहिजे, कशा प्रकारे अर्निंग केली पाहिजे, हे जे काही निश आहे ना, फायनान्स झाले, बिझनेस झाले, अर्निंग झाले, ट्रेंडिंग झाले, जे ट्रेंडिंग देखील चॅनल्स असतात, ट्रेंडिंगबद्दल माहिती देतात, त्यांचे देखील रेव्हेन्यू जो आहे त्यांचा देखील आर पी एम जो आहे खूप जास्त असतो. त्यांना देखील एका व्हिडिओ मागे एक हजार व्ह्यूजच्या मागे त्यांचा देखील दहा ते बारा डॉलर बनतात. त्याच्यानंतर जे साय सायन्स टेक्नॉलॉजी त्यानंतर येते आपल्या यूट्यूबचा टिप्स म्हणजे यूट्यूबबद्दल माहिती, त्याच्यानंतर ब्युटी फॅशन, ट्रॅ ट्रॅव्हल्स ब्लॉग, you education, ते सगळे टॅगवरती बनवतात. पण मेन आहे की अर्निंग, त्यानंतर फायनान्स, बिझनेस, ट्रेंडिंग. तर हे जे काही निश आहे किंवा जे काही कॅटेगरीज आहे त्यामध्ये खूप जास्त रेव्हेन्यू बनतो. YouTube इन्फॉर्मेशनमध्ये देखील रेव्हेन्यू बनतो. पण जेवढा अर्निंगबद्दल माहिती देण्याचा फायनान्समध्ये, बिझनेसमध्ये, ट्रेंडिंग जे चॅनल्स आहेत त्यामध्ये जेवढे रेव्हेन्यू बनतो ना तेवढे रेव्हेन्यू कोणत्या दुसऱ्या कॅटेगरीमध्ये नाही बनणार. तर मी तुम्हाला आता दाखवतो की माझ्या सुरुवातीला माझा कुकिंग कुकिंग चॅनल होता. तर कुकिंग चॅनलवरती मला काही रेव्हेन्यू मिळाले आहे. वन केच्या मागे जे youtube जे आताचा व्हिडिओ आहे त्याच्या मागे किती रेव्हेन्यू मिळाला आहे, वन केच्या मागे शॉर्ट्सवरती आपल्याला किती रेव्हेन्यू मिळालेला आहे, ते सगळे तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळते. तर रेव्हेन्यूमध्ये जायचे आहे. रेव्हेन्यूमध्ये गे गेल्याच्यानंतर सगळे डिटेल माहिती तुम्हाला मिळते. मागे म्हणजे एक हजार व्ह्यूच्या मागे देखील त्यांच्या देखील दहा ते बारा डॉलर्स बनतात. त्यानंतर येते सायन्स टेक्नॉलॉजी, त्यानंतर येतं आपलं यूट्यूबर टिप्स म्हणजे यूट्यूबरबद्दल माहिती, त्यानंतर येतं beauty fashion, travels, blog, education. तर ह्या सगळ्या निशवरती बनणारा मेन मेन आहे अर्निंग. त्याच्यानंतर फायनान्स, बिझनेस, ट्रेंडिंग. तर काही जे निश आहेत किंवा जे काही कॅटेगरीज आहेत त्यामध्ये खूप जास्त रेव्हेन्यू बनतो. YouTube इन्फॉर्मेशनमध्ये देखील रेव्हेन्यू बनतो. पण जेवढा अर्निंगबद्दल माहिती देण्यात देण्यामध्ये फायनान्समध्ये, बिझनेसमध्ये, ट्रेंडिंग चॅनल्स आहेत त्यामध्ये जेवढा जास्त रेव्हेन्यू बनतो तेवढा जास्त रेव्हेन्यू कोणत्या दुसऱ्या कॅटेगरीमध्ये नाही बनणार. तर मित्रांनो, आता देखील माझे तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.